नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेली आहे जगातील सर्वात सोपी करंजी आणि ती सुद्धा गव्हाच्या पिठापासून गौरी पूजनासाठी आपण हे बनवलेले आहे. तर तर एकदम परफेक्ट बनलेले आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. बघू शकता किती मस्त अशी खस्ता बनलेली आहे. वा, खूपच छान. हे लेयर्स बघू शकता मस्त असे झालेले आहे. तर तुम्हाला नक्की आवडतील. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि लगेच लाईक करा, सबस्क्राईब करा. बनवायला सोपी आणि करंजी अशी असावी, तोंडात टाकताच विरली पाहिजे, तशीच बनलेली आहे. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. आज आपल्याला बनवायची करंजी गव्हाच्या पिठापासून बनवतोय, ना मै बिना मैदा वापरता. आपण पारंपरिक पद्धतीने साधी करंजी बनवतोय, आपण pudachi karanji नाही बनवत आहोत. तर या या अगोदर पुडाच्या करंजीचे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत आणि साध्या करंजीचे सुद्धा. तर आपल्याला आता करंजी बनवण्यासाठी हे पीठ घ्यायचं आहे. तर हे दीड कप पीठ आहे, छोटा कप आहे. त्यासाठी घालाय त्यामध्ये ह्याच कपाने दीड कप पीठ घेतलेले आहे आणि हे अर्धा कप रवा. तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर मोठ्या कपाने घेतलं तरी चालेल किंवा वाटीने, ग्लासाने. हे रवा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचे. खूप छान बनतात ह्या करंज्या अशा. त्यामध्ये घालायचे मीठ, त्यामध्ये घालायचे तीन चमचे तूप. कडकडीत गरम घातले ह्यामुळे छान खस्ता बनतात. तेल घातलं तरी चालेल, पण तेलामुळे अशा सॉफ्ट नाहीत बनत त्या, कडक तुपामुळे अशा छान गुटगुटीत बनतात. हे छान लावून घ्यायचं आहे सर्व पिठाला आपल्याला तूप. आपण आता गौरी गणपतीच्या सणासाठी करंज्या, तर आता एक कप पाणी घेतलंय, थोडं थोडं घालून मळून घ्यायचं आपल्याला.
तर हे असं मस्त मळून झाले. असं जास्त घट्टही नाही करायचं आणि पातळही नाही, म्हणजे रवा फुलेल छान असा. आणि एक कपामधील असं एवढंसंच पाणी राहिले, एक चमचाभर. तर ह्याला अर्ध्या तासासाठी असंच भिजू द्यायचं. बनवायचं आहे बाकूर म्हणतो आम्ही, तर सारण म्हणू शकतो. तर हे दीड कप रवा घेतला आपण. ज्या कपाने ते पीठ मळून ठेवलं त्याच कपाने रवा घेतलेला आहे. एक कप खोबऱ्याचा किस घेतला, हे ड्रायफ्रूट्स, आणि हे पाऊण कप साखर, पिठी साखर आहे, आणि हे मनुके, आणि तूप लागेल आपल्याला दोन चमचे. तर आता आपल्याला सारण बनवून घ्यायचे. तर आता कढई तापलेली, त्यामध्ये तूप घालायचे एक चमचा, आणि आपण पीठ मळण्यासाठी वितळवलेला हा एक चमचा. तर ह्यामध्ये घालायचा रवा. रव्याला कलर न बदलू देता आपल्याला लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. त्याला पाच मिनिट असं लो फ्लेमवरती असं छान हलवून घ्यायचं. थोडासा कलर चेंज झालाय, त्यामध्ये घालायचे ड्रायफ्रूट्स आणि हे आपलं खोबरं म्हणजे थोडंसं भाजून निघेल. खोबरं पण छान मस्त भाजले. त्यामध्ये आता घालायचे मनुके.
आणि आता गॅस करायचा आहे बंद. तर याला आता को ह्याला कोमट होऊ द्यायचं, नंतर साखर घालायची. तर हे मिश्रण आता कोमट झालेलं आहे. गरम ह्यात जर टाकलं तर साखरेच्या अशा गोळ्या गोळ्या बनतात. हे छान मिक्स करायचे. तर हे छान मिक्स झालंय. तर आता हे आपण मळलेलं पीठ पण छान भिजलेलं आहे. आपल्याला अशा गोळ्या बनवून घ्यायच्यात. तर आता आपल्याला करंजी बनवायला घ्यायची. पातळ लाटायची आणि कडेने जाड ठेवायची. जेवढं करंजीचं हे पान पातळ लाटू तेवढी करंजी छान होते, खुसखुशीत एकदम. असं हातावर घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपलं बाकूर म्हणजे सारण भरायचं. एकदम मोकळं पण नाही झालं सारण.
अशा कडा दाबून घ्यायच्या आणि फिरकीच्या चमच्याने वा. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने ह्या पंधरा करंजी बनवून घेतल्यात. मस्त अशा मोठ्या मोठ्या बनवल्यात करंजी, अशी मोठी छान दिसते, बघू शकता. वाटत पण नाहीत गव्हाच्या पिठाच्या आहेत म्हणून. तर आता तेल तापण्यासाठी ठेवले, तळून घ्यायच्यात. तर तेल छान तापले आता, म्हणजे जास्त कडक नाही तापवायचे आणि कमी पण नाही. बिलकुल तेलामध्ये सुद्धा फुटणार नाही. बघू शकता मस्त असे हे फोडे फोडे आले ना, मस्त झालेले आहेत, तळलेले आहेत, काढून घ्यायचे. वा, काय मस्त दिसते, जबरदस्त झालेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व तळून घ्यायचे. हे दुसरी बॅच पण टाकली. माझ्या अशा छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तर आता ह्या पण तळून झाल्यात मस्तच.
तळून झालेले आहेत आता बघू शकता. एक तोडून दाखवते. करंजी असावी तर अशी, वा बघू शकता एकदम मस्त अशी बनलेली आहे. जगातील सर्वात सोपी करंजी आणि पौष्टिक गव्हाची, वाटतसुद्धा नाही की गव्हाची आहे म्हणून, आणि मस्त खुटखुटीत होणार आहे आणि संपेपर्यंत अशाच रा राहणार आहेत. तर नक्की बनवून पहा. तर मस्त अशा ह्या आपल्या गौरी पूजनासाठी तयार झालेल्या आहेत गव्हाच्या पिठाच्या करंज्या, एकदम मस्त झालेल्या आहेत. तर नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.